नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या कपाशीला एकंदरी बोंड किती लागले असतील हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगतो आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला सोडून जाऊ नका. चला मग व्हिडिओ इकडं बोलूया. चला मग एकंदरी असे आपली कपाशी आहे, ह्या कपाशीला एकंदरी आपले असे बोंड बंदे बोंड तीस एकंदरी असे काढले तर तीस बोंड आपले निब्बर झालेले आहे कपाशीला. आणि आम्ही शेंडे खुडणी बी केलेली आहे, त्याच्यामुळे पहा डेराबाज झाड केलेलं आहे. हे असं प्रकारचं, हे अशा प्रकारची पहा मित्रांनो कसा माल लागलेला आहे. अशा प्रकारचे आपली एकंदरी हिशोब काढला आपण तर बघा शेतकऱ्याची म्हणजे शेतकऱ्याला फक्त निसर्गाने साथ द्यावा आणि हमी भाव भेटावा, शेतकरी तितक्यातच खुश होतो मित्रांनो. पहा मित्रांनो, सोयाबीन बी कशी आहे, खूप वाढलेली आहे, तिला माल बी बद बद लागलेला आहे. अशा प्रकारची आपली सोयाबीनीचं पीक, हे पीक पहा कसा माल लागलेला आहे. तुम्हाला माल दाखवतो, झाड वाकून गेलेलं आहे, कसं आहे पहा. हे अशा प्रकारची आपली सोयाबीन आहे. इकडे हळद आहे, हळद बी आपली पहा कशी आहे, कमेंटमध्ये सांगा हळद कशी वाटली कशी. कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जय जवान जय किसान.